केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यात 3 नवीन केंद्रीय विद्यालयांना मंजुरी मिळाली होती. त्यापैकी एक विद्यालय अकोल्यात उभारण्यात येणार आहे. या विद्यालयामुळे विद्यार्थी आणि पालकांना मोठा लाभ होईल अशी भावना अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांनी दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केली आहे. केंद्र सरकारची मंजुरी मिळाल्यामुळे अकोल्यात केंद्रीय विद्यालय असावं हे स्थानिकांचं स्वप्न पूर्ण होईल आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांचा निश्चितच फायदा होईल असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं अकोल्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण प्रकल्पांना मान्यता दिली, याचा मोठा लाभ स्थानिकांना होईल असंही ते म्हणाले.
अकोल्यामध्ये अनेक महत्त्वाचे प्रोजेक्ट्स ही मोदीजींनी आपल्या तिसऱ्या सरकारमध्ये सँक्शन केलेले आहे. त्यामध्ये सांगण्यासारखी जी कामं आहेत त्याच्यामध्ये अकोल्याला रिंग रोड हा सरकारने सँक्शन केला आहे. हैदराबाद अकोला बैतूल असे अकोला हैदराबाद आणि अकोला बैतूल हे दोन रस्ते याला कनेक्ट करणारा हा रिंग रोड ठरणार आहे. यासोबतच जो मूर्तिजापूर अकोला आणि अकोला अकोट रस्ता आहे याच्यासाठी हा रिंग रोड उपयुक्त ठरणार आहे. ट्रॅफिकच्या दृष्टीने अकोल्याचा जो वाढता भाग आहे या दृष्टीने हा प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे. यासोबतच अकोल्यातील जे MIDC आहे इथे एक अंडरपास हा प्रस्तावित होता. आपल्या इथे अप्पू चौक आहे, MIDC मधला तिसरा, चौथा आणि पाचवा फेज या माध्यमातून कनेक्ट करता येईल. याच्यामुळे दुर्घटना तर टळतीलच, परंतु आपल्या उद्योगाला या माध्यमातून एक मदत मिळेल.